इशू, ए काय झालं बाई? कोण? हां, ए काऊन मारायला रे? हां, ठेव ते, ठेव.
दगड घेतला तिने.
ठेव ते, हाण तू तिला.
हा.
हा, भाड खाऊ, ठेव ठेव तिथं. हा, ए बाई, तुला हाणायला का बाई दादा? हा.
हाणाला दादाची चप्पल घालून.
हा, त्याची चप्पल घाल त्याला. चप्पल देऊ नको हा, अजिबात चप्पल द्यायची नाही त्याला. हा.
ती दादा दादा हाणाला मग ती चप्पल खा घातली.
बाई, बाई, इशू.
त्याच्या शेंगा बिरायचा.
दा ए वाकडं लाव दादाला, वाकडं लाव. बाई, मी काय म्हणतो ऐक की. ए इशू,
गेली जा.
वाकडं लावायली का नकट्या नाकाची?
आता लाईट येते.
बाई, दादाला चप्पल देऊ नको हा. ही दादाची चप्पल आहे ना, देऊ नको अजिबात दादाची चप्पल.
मी
हं? ए झाला का? मला जेवायचं आहे.
हो ना.
लाईट गेली.
लाईट गेली, मला काय सांगू नको. लाईट गेली, चपाती शेकली पाहिजे. मला भूक लागली सकाळपासून. हां, कधी होईल तू स्वयंपाक? लाईट पण गेली. हां, कधी येते लाईट? हां, ईश्वरी दिसली का तुला? ईश्वरी कुठे गेली तर?
कच्ची खा ना.
ईश्वरी दिसली का?
कच्ची खा ना.
कच्ची खाऊ? कोण खाली कच्ची?
खा.
हां, तू खाऊन दाखव बरं.
भारी झाली.
हे हे उंडा खाऊन दाखव ना कच्चा.
भाजली ना. ही भाजली की हो.
हां, कोटं भाजली ती?
भाजली बघ. भाजली.
भाजली तरी का?
भाजली बघ.
बाळाला दे, बाळाला खाऊ घाल.
आता पण आहे.
ही ही इशू आली. ही कुठे गेलती का?
हे काय भाजली की?
हां, या कवाडा मागं लपली होती का?
हे बघा भाजली.
रात्रीची खा ना मग, रात्रीची भूक लागली तर.
मामा मला खेळायला.
रात्रीची मी खाईन, मी खात नाही रात्रीची.
मामा मला
खरा.
हां हां हां, रात्रीची मी खात नाही.
रात्रीची आहे ना. झाकून ठेव, झाकून.
ए इशू,
मला खायचे.
ए बाई, चपाती कर म्हणा मम्मीला.
किती वाजले?
हां,
मला बी दे की.
उंडा कशाला?
ए नको रे.
मला
काय करायला बाई?
का नाही, हिनं उंडा घेतला तर त्याला कशी हे करते.
पाहू दे. इशू, काय करायली ग?
लाडू
लड्डू बनवायली? बापरे, पाहू दे पाहू दे पाहू दे कसा बनवला लड्डू.
आता बनायला.
अं, कोणाला द्यायली खायला?
दादाला.
हं?
<laughs> दादाला. हे तुला लड्डू द्यायली हा.
लाईट आली, मोटर लागते आता.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
नाही गेली.
मोटर लागते आता. जा.
मोटर लागते आता.
आता लागते.
हां, लागते.
लावून द्या, लागत मग.
नकट्या.
नक्की.
नकटा कोण आहे बाई? तू आहे का कोण आहे?
दादा.
दादा आहे ना? हं? ए, तू नकटा आहे का रे?
नाही.
इकडे बघ, वरे बघ, पाहू दे नाक, पाहू दे तू. <laughs>
दादी लहान.
हां.